नमस्कार मंडळी, Kinara वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता रात्रीचे जवळजवळ अडीच वाजलेले आहेत. तर आपल्या Kinara वृद्धाश्रमाची टीम निराधार आजी आजोबांची शोध मोहीम करत इथे फिरतीये मंडळी. तर आता हा देहूरोडचा पूल आहे आणि त्याच्या खाली एक बाबा आपल्याला अतिशय वाईट अवस्थेमध्ये सापडलेले आहेत आणि सर्वत्र दुर्गंधी आहे. आता मंडळी, हे कोणाचे वडील आहेत, यांची मुलं कुठे आहेत, काही सुद्धा कल्पना नाही. पण ह्या बाबांना एका मानवतेच्या दृष्टिकोनातून सर्वात पहिल्यांदा औषधोपचार मिळणं ही फार त्यांची गरज आहे आत्ताची. आणि आपण पाहताय की पावसाळ्याचे दिवस आहेत, आजूबाजूला किती अस्वच्छता आणि तिथे हे बाबा ह्या अवस्थेमध्ये पडलेत. चाचा, आपके पास कुछ नंबर वगैरह है क्या आपके बच्चों का?
नहीं ना.
आप बेटी को मिलने आए थे बोल रहे थे ना?
हाँ.
तो बेटी कहाँ पे रहती है आपकी?
ये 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 नजीक है.
कहाँ पे? ते सांगतायत पण नक्की एक्झॅक्टली त्यांची मुलगी कुठे राहते हे काही कळू शकत नाही त्यांच्या बोलण्यातून. आज आपल्याला यांना मदत करणं खूप गरजेचे आहे. माझ्यासोबत आता चेतन मुंगे सर आहेत, गिरीश कुलकर्णी सर जे आता व्हिडिओ करतायत आणि आता हा दादासुद्धा इथे आलेला आहे. काय दादा तुझं नाव?
सुजित वाघमारे.
हां,
सुजित वाघमारे.
सुजित वाघमारे. अतिशय कौतुक वाटलं ह्या दादाचं आम्हाला. त्याने आमच्याकडनं लगेच हँडग्लोव्ज आणि मास्क मागून घेतलं आणि या बाबांची मदत करण्यासाठी हा दादा धावून आलाय. खरंच खूप कौतुक आहे अशा तरुण पिढीचं. तर मंडळी, आज ताबडतोब ह्यांना हॉस्पिटलायझेशनची गरज असल्यामुळे आपण एकशे बाराला फोन केला ऑलरेडी. त्याच्यानंतर आपण त्यांना हॉस्पिटलला घेऊन जाऊयात. आज ह्या बाबांचा जीव वाचणं फार गरजेचं आहे. खायला दिलेलं दिसते त्यांना कोणीतरी, खाल्लं नाहीये, तो भात तसाच पडलाय. आता ह्यांच्या पोटात अन्न आहे का नाही त्याची सुद्धा काही कल्पना नाही, पण लोकांनी यांना पाणी वगैरे दिलेलं दिसतंय. रुको चाचा,
हा, काहीच नाही,
इकडच्या खिशात आहे का बघा बरं काही?
काहीच नाही.
ना आम्ही शोधतोय ना आता.
है ना, वो भी गिल्ला है.
चाचा बताओ किधर है आपकी बेटी? हाँ?
चालेल, सोबत कोण आहे त्यांच्या?
आम्ही येतो.
हो.
वाय सी एमलाच न्यायचं आहे ना?
हो, वृद्धाश्रममध्ये.
हो, किनारा.
चालेल. उठता येते का?
हो सर, ब्लँकेट द्या ना दुसरं आपल्यामध्ये.
चादर खराब असेल रे ते. स्ट्रेचर आहे का? स्ट्रेचर घेतलं का? असं.
बाबा, पोरीचा नंबर तरी ठेवायचा हो जवळ. हा, कसं करणार? आता आपल्याला देहूरोडच्या पोलिसांनी खूप सहकार्य केले. बीव्हीजीचे पायलट आणि डॉक्टर सर पण इथं आलेले आहेत आणि आता आपण यांना वाय सी एम हॉस्पिटलला शिफ्ट करतोय.
होय.
खरंच खूप खूप धन्यवाद सर तुमचे. आज एका बाबांना आपण हॉस्पिटलला ॲडमिट करतोय. देव करो त्यांचे प्राण वाचो एवढीच प्रार्थना. Thank you हा सर.
Thank you.
आम्ही येतोय सोबत मागून.
त्यांच्यासोबत.
आम्ही आहोत सर, आम्ही येतो. तुम्ही गाडी काढा. Thank you sir.
एकदम नंबर.
आता पहाटेचे चार वाजलेले आहेत आणि आता आपण बाबांना वाय सी एम हॉस्पिटलला ॲडमिट करून इथून निघालेलो आहोत. निदान आता बाबांना उपचार तरी मिळतील. आणि त्या पुलाखाली कशा अवस्थेमध्ये बाबा होते आपण पाहिलंच. देव करो त्यांना लवकरात लवकर बरं वाटून ते त्यांच्या कुटुंबियांमध्ये परत जाऊ, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.